श्री गुरुदेव दत्त.
मी भाद्रपद महिन्यात आजारी पडली होती. भाद्रपद 20 वर्ष झाली, 20 वर्ष झालं मी भाद्रपद महिन्यात आजारी पडली होती. आणि एकदम असा थंडी ताप आला, थंडी ताप आला आणि त्याच्यावर परत दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यावर 1-2 दिवस बरं वाटलं. परत परत आणि आठवड्यात तसंच झालं. तसं होत होत असं म्हणजे होतच गेलं. मग म्हणले बाहेरचं बघा, बाहेरचं बघा. मग बाहेरचं बघितलं देवऋषाकडं. देवऋषी म्हणले हे अंगावलं आहे, ते पुढचं आहे, हे पुढचं आहे, बकरी दे, कोंबडा दे, लिंब दे, नारळ दे, पोत दोन दोन पोते किती पण असं म्हणजे 1 महिना 2 महिन्यात ती झालं.
किती बकरी दिले?
बकरी तरी 10-12 बकरी दिली असते, 50-100 कोंबडं दिलं असतं,
ऐका, मी त्याच्यामुळे सांगत असतो की बकरी आणि कोंबडं देऊन ह्या भाजपचं मुक्त होत नाही.
100, 150, 200 कोंबडं दिलं असतं, 150-200 कोंबडं दिलं असतं, इतकं दिलं. आणि परत मग म्हणले ह्याने म्हणजे वाटले 4 दिवस परत परत तसंच व्हायला लागलं. परत मग देवऋषांकडे गेलो. देवऋषी म्हणले अंगात येणार आहे ह्यांच्या, देवी अंगात येणार आहे, अंगात येणार आहे म्हणले ह्यांच्या आरत्या घ्यायला लागत्या. मग आरत्या म्हणले तर मग आता आमच्यात म्हणले फरक पडत असला तर घेऊ आरत्या घरातली आमची. तर आरत्या तर म्हणले मग आरत्या 1-2 आरत्या झाल्या, आला संचार. म्हणजे आता ती बाहेरचा संचार आला, संचार संचार आले म्हणले आता आले अंगात, अंगात आले. मग ह्या देवाला जाऊन या, मग काळवायला जाऊन, तुळजापूरला जाऊन, सगळीकडे जाऊन आलो. आणि म्हणले आता आपण देवीला घरात घ्यायची, मग ती हडप लावायची. हडप लावायची म्हणल्यावर मग झाली त्याची आरती संध्याकाळची चालू झाली. हडप लावायची आरती संध्याकाळची चालू झाली. चालू झाल्यावर मग ती मेन जी देवऋषी आहे त्यांनी मला साईडला बोलवून घेतलं. म्हणजे आता हडप चितायची ती ना ती त्यांनी आमच्या गुरुंनी <laughs> साईडला बोलवून घेतलं आणि म्हणले ह्या ह्या बद्दलचा लिंबू जे आहे ना ते तुम्ही उचलायचं, या डाव्या बड्याच कडचा लिंबू किंवा उजव्या असं म्हणजे मला सांगितलं हे लिंबू उचलायचं तुम्ही, म्हणजे सगळ्यात समोर परत अंगात आल्यावर तुम्ही उचलायचं.
त्यांच्या गुरुनी ऐका,
अगोदरच सांगितलं, अगोदरच सांगितलं. पण ते म्हणलं असं कुठला देव येतो की अगोदरच गुरूंनी सांगायचं, मग ते देव आपण उचलायचं, मग ते सगळ्यांना पटवायचं.
म्हणजे सांगायचं म्हणजे वार खरं वाटावं म्हणून आधीच गुरुनी सांगितलं की आमका आमचं लिंबू मांडलंय त्या साईडचं लिंबू उचलायचं.
हा
म्हणजे ह्यांना घरच्यांना काय वाटत, ह्यांना काय माहित नाही.
हा हे बरोबर आहे. हा
मग वारात लिंबू उचललं म्हणजे काय खरंच देवी आली.
असं असं त्यांनी सांगितलं.
बरोबर.
सांगितल्यावर मग ही म्हणजे मलाच पटाना, म्हणजे असं आव हे खोटं कसं काय असं, म्हणजे असला देव असतो का असं. म्हणजे मग मी घरच्यांना सगळ्यांना सांगितलं.
सगळ्यांना सांगितलं. म्हणजे गुरु असं असं सांगतो का? तर मग गुरुला मग परत हे केलं, म्हणजे आमच्यातल्या घरच्यांनी म्हणले असं गुरु असतो का असलं, म्हणजे लय म्हणजे खवाळली त्यांना. आणि मग परत आमच्या तिथं म्हणजे कुठंच त्यांना म्हणजे असा आरत्यांना अशी म्हणजे अशी खोटं खोटं सांगते ती आणि काय पण घरात म्हणजे आता ती जर आपण धरलं असतं मी किंवा सांगितलं नसतं घरच्यांना तर ती देव म्हणून आज बकरी कापून घरात घेतलं असतं ना, त्याला घेतलं असतं का नाही?
ते काय देवी राहिली साईडला हे दुसऱ्याने मानपान केला, कार्यक्रम केला असता.
हा हा म्हणजे दुसरं घरात घेऊन आलं असतं का? मग मी घरच्यांना सगळ्यांना सांगून मग त्यांनी मग हे केलंच ना परत. मग तिकडं
कुठं कुठे गेलता?
असं काय नाही, मग शक्ती पुढे आलीच नाही. परत तिकडं बी शक्ती म्हणजे अशी यायची, पण अशी म्हणजे मोरा येऊन किंवा बोलून किंवा जायची नाही. आणि मग शेवट आता इथं हे सोडीला आलो. आणि मला 7-8 वेळा आलो असेल आम्ही इथं, 8 वेळा. मग गेलं की आमचं म्हणजे आता सगळं गेलं ना आमच्या कुटुंबात.
त्यांचं असं झालं, त्यांचं मिस्टर म्हणायचे ही शक्ती बोलली पाहिजे.
हा.
त्यांचं एकच आठवते, सगळीकडे गेलो आम्ही पण ही शक्ती बोलली पाहिजे. म्हणलं पहिल्या हवनाला काय महाराज शासन करत नाही, दुसरेपासून बोलत, दुसऱ्या बारची शक्तीला शासन झालं, त्याने सांगितलं सगळं काय काय नाही ते. मग हे शक्ती बिक्ती भस्म केली झाली, सगळं झालं, त्यांना हे दिलं आपण.